माझ्या लास्ट रीलमध्ये राहुल गांधींनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स ही महाराष्ट्रासाठी का महत्त्वाची आहे याबद्दल मी बोललो. त्या कमेंट सेक्शनमध्ये एक रेपिटेटिव्ह रिटॉरिकल क्वेश्चन होता. गांधींना स्वतःच्या पुराव्यांबद्दल जर इतकीच खात्री असेल तर आयोगाच्या समोर अंडर ओथ डिक्लेरेशन ते का देत नाहीयेत? दुसऱ्या बाजूला प्रश्न हा होता की आयोगाला गांधी खोटं बोलतात असं जर वाटत असेल तर त्यांच्या विरोधात डिफेमेशन, मानहानीची केस ते का फाईल करत नाहीयेत? बरं, याला लीगल आणि पॉलिटिकल कारण आहे. लिगली बोलायचं झालं तर राहुल गांधींनी अंडर ओथ डिक्लेरेशन दिल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि इलेक्शन कमिशन एकत्र मिळून वोट चोरी करतायत हा आरोप त्यांना सिद्ध करावा लागेल आणि तो सिद्ध करावा लागेल इलेक्शन कमिशनच्या समोर, त्याच बॉडी समोर ज्यांच्यावरती त्यांनी पक्षपाताचा आरोप केलाय. दुसऱ्या बाजूला गांधी जर हे करण्यामध्ये असमर्थ ठरले तर त्यांना तीन ते सात वर्षाची कारावासाची शिक्षा होऊ शकते, म्हणजे मेन ऑपोजिशन लीडर जेलमध्ये. दुसऱ्या बाजूला पॉलिटिकली बघायचं झालं तर राहुल गांधी हे पॉलिटिशियन आहेत, राजकारणी आहेत. त्यांच्यासाठी लीगल विक्टरीपेक्षा जनता दरबारामध्ये मिळणारा न्याय हा जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे जनतेच्या मनात असलेले क्वेश्चन्सला समोर जाऊन त्याच्या राऊंड स्ट्रॅटजी निर्माण करणं हा आता काँग्रेसचा वे बनलाय. यानंतर मागच्या दशकभरात आपण E D, C B I, I T या गव्हर्नन्स रिलेटेड बॉडीजचं कामकाज पाहिलेलं आहे. ते किती एफिशियंटली, किती ओव्हर टाईम काम करतायत, पण ते इम्पार्शल काम करतायत का, स्वतंत्रपणे काम करतायत का, यावरती ऑपोजिशनला शंका आहे. आता निवडणूक आयोग राहुल गांधींविरुद्ध डिफेमेशन का फाईल करत नाहीये? याचं सोपं कारण हेच आहे की राहुल गांधींनी जे पुरावे समोर ठेवलेत ते इलेक्शन कमिशनची वेबसाईट आणि त्यासोबतच त्यांनी दिलेल्या डॉक्युमेंट्सच्या आधारावरती आहे. म्हणजे राहुल गांधींना लीगल ट्रबल देण्याच्या नादात इलेक्शन कमिशन स्वतःकडे चुकीची माहिती ठेवतं, फॉल्टी इन्फॉर्मेशन ठेवतं. हेच जर ते प्रूव्ह करून बसले तर ते इलेक्शन कमिशन आणि सत्ता पक्षासाठी धोक्याची घंटा असू शकते.